काय बनवते मग? भाजीला काय झाले या?
फ्रीज मध्ये ठेवली होती. 2-4 दिवस झाले ती पालकची भाजी आणून ठेवली फ्रीज मध्ये, खराब झाली लई ताजी छान. कितीची होती? 25 रुपयाची भाजी आहे त्याची.
अगं मग तू केली का नाही आता? याची तर ना चांगले चांगले पानं घेऊ का?
केली आता वेगवेगळं चाललं होतं. हा, चांगले चांगले पानं घेऊन केली. आता शेपूची भाजीला ते 5 रुपयाला कोणी खात नव्हतं, तर ते आता झाली 25ला, पालक झाली 25ला. प्रत्येक भाज्याची महागाई.
हम्म. पोरी झोपल्या का झोपेत निवांत. दादा गेला कामाला.
सकाळ सकाळी गोंधळ असतो कामाचा.
हम्म.
रुपाली तर आताच उठली.
चक्कर वने होते मला.
चक्कर कस काय?
गरजरले म्हणे.
हा.
हम्म.
कस काय चक्कर येते?
काय माहिती, पाय गळून गेले.
हा, मग सवय नाही. काल बाजारात जायचं, मग एवढं गळून गेल्याशिवाय वाटतच नाही शॉपिंग केल्यासारखं.
हम्म.
आले तशी कधी जायचं कधी जायचं बाजारात, मरणाच्या गर्द्या बाजारामध्ये.
हा ना, तरी एवढी नव्हती गर्दी.
हा.
गर्दी कमी होत्या.
काल गर्दी असते गण बाजारात, गोळीबाळी इथले.
दिवाळीच्या वेळेस किती गर्दी असते.
चालायला जागा नसते.
ते साड्या घेऊन जा मम्मी पिको फॉल पिकोला.
हा, चालेल. चालली बटाट्याची भाजी.
माझी दिवाळीची साडी दाखवायची मम्मी अजून तुला.
हा, ते तिकडे ठेवली रुपाली ताईची साडी. रुपाली ताई म्हणली जायचं त्याच्या आदल्या दिवशी दाखवून. छान साडी घेतली तिला, ब्लाऊज शिवाय टाकला ना ते.
हम्म. हा.
त्याची काढते का पालकची चांगली चांगली पानं?
बरं.
हा.
हम्म.
त्याला बटाट्याची भाजी बनवते, शेंगदाणे भाजायचे अजून. प्रिशांच्या झोपलेलं आहे, तूच सकाळ सकाळ काम उरकते. अजून फराळचं करायचे, लाडू करायच्या. करा बाई ताई, तुम्ही आहे तर खायला संपत आले दिवाळी अजून थोडं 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 न्यायला आणि खायला.
सोबत घेऊन जायला.
साधीच भाजी बनवली.
बटाट्याची.
बटाटा.
निसते भाजी थोडीशी.
नुसत्याचे चांगलं चांगलं पान करून आपण भजी बनवते.
कधी आत्ता?
मग पटकन.
बरं. कशी घड्या घालती तर किती छान घातल्यात. अगं बाई थांब, त्याचे हे पडले. माझी प्रांजली गुडगले.
कुठे शेंगदाणा चटणी टाकली?
तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे?
अरे मला नसतं दिलं.
मस्त आहात ना? तर आता मम्मी आज बनवत आहे चकल्या गरम गरम. तर तुम्हाला दाखवते मम्मी कशा बनवती, काय बनवती. तर आता बघा उकडून घेतले सगळं. होय मम्मी, काय काय केलंय?
इथं पीठ उकडाय घातलंय आणि ह्याच्यात डाळ लावली.
हे कसलं पीठ आहे का?
हा, गठुडं बांधून त्याचं.
होय, अच्छा अच्छा. तर डाळ टाकली शिजायला.
कुठे त्या शेंगदाणा चटणी?
शेंगदाणा चटणी तर तिथे वाटीत ठेवली. तुला देत बाळा डाळ भात. यांचं चाललंय फुग्याचं फुगवायचं काम.
नाही, त्यांना खाते ना आता, चपाती बनवते ना.
हा, प्रांजला चपाती खायची होती आज.
आणि ही करा, लसूण सोलायचं त्याला.
हा हा, फोन आलाय म्हणते. थांबा आता मला फोन आलाय, मग आपण उर्वरित गप्पा मारू. माझ्या मैत्रिणीचा फोन आलाय, काय म्हणते बघूया. पद्धत बघितली का मम्मी?
बघ कसं पीठ नाही बनवलं. वेगळी नाही, जुनीच पद्धत आहे
हा हा, निबड झाली
पिठाची.
हम्म. आता या सोबत घेऊन जायचेत मला. तुम्हाला खायला नंतर दुसऱ्या करा.
आम्हाला करू निमित्तानेच करणं होतं फराळाचं.
यांना आवडतात चकल्या. काय चाललंय खेळायचं? यांनी बघा त्या दिवशी भांडे घेतले बाजारातून. हा परवा. चपाती बनवते प्रांजल. प्रिशाचा घोडा. हा हा, भाजीवाले. चला आता आता हे करायचं. मम्मी काय भाजी बनवायची आज?
मला घेऊन
चपात्या चालल्यात मम्मीच्या. मस्त येतात बरं का माझ्या चपात्या. शेतातले गहू आहेत का कोणते आहेत मम्मी?
नाही, विकत आणलेले ते. शेतात आपण नव्हते ना पेरलेले.
हा, मका पेरले होते. होतो मम्मी.
हा, का असा पिठाचा गोळा करायचा.
हा, काय देऊ आता?
किसनी घे. किसनी ती काही समोर दिसती किसायची. त्याला आता असं किसून घ्यायचं.
म्हणजे गव्हाचं पीठ आहे का?
हा, त्याला असं किसून घ्यायचं. छोटे छोटे तुकडे करून. किसून त्याचं पीठ तयार करायचं ना. असं मग गिठुळ्या राहत नाही पूर्ण.
गव्हाचं पीठ हे करून त्याचं माप काय घेतलंय का? का अंदाजे?
पातेलं घेतलं होतं ना भरून चार अच्छा, दोन पातेल्याचा गोळा येतो, दोन पातेलं म्हणजे अंदाजे 1 किलो पीठ असेल. 1 किलो पीठ आहे, 1 किलो.
हा ना? पण हे गव्हाचे खाऊन काय
1 किलो पिठाला पाव किलो डाळ, 200 ग्रॅम डाळ टाकायची, 200.
आणि गव्हाचे चकल्या खाऊन काय ते हे पण नाही ना.
हा त्रास पण नाही पोटाला, परत लहान मुलं बी खाऊ शकतात.
लवकर झाले.
ठीक आहे, मऊ झालं.
मऊ झाले एकदम. चल सगळं किस्सा बोलावं दाखवते.
मऊ.
हे का नाही सगळं किसणीने.
आता त्याला आता तेल लावून असं हे करायचं, त्यात थोडीशी लाल मिरची टाकायची, सिंपल बनवायच्या लहान मुलांना खायला.
करायला एवढं नसेल मेहनत, तळायला असेल.
तळायला नाही घे ना ताई.
काय घेऊ?
ओवा घे ना.
काय टाकलं मम्मी? ववा. आता ह्या उरी.
लाल मिरची टाक, हिरवी पण टाकता येते, तसं नाही आवडेल म्हणून. एक नंबर.
हा बस झाले, पुरी नाही खायची.
फला केले का चले नोनी चला तेरे कर चले.
बा ते भांडे उचल सगळे. बघ ड्रेसची फॅशन.
माझी आई.
थोडीशी घेतली डाळ आहे.
डाळ आहे ना मुगाची?
मुगाची डाळ. आहे का नाही डाळीची डाळ. ते राणी ते नव्हते का? काय प्राच्या रडवते तिला
अरे मी नाही रडवत.
मग.
स्वतःच रडते.
काय करती?
अरे राजगिऱ्याचे लाडू बनवायचे.
आधी लाया करून घ्यायच्या त्या.
तर बा उडा ना.
घे ना तू ह्याच्यात स्वतःची. ही लाई तयार झाली बघा.
राजगिऱ्याचे लड्डू बना रही है, लड्डू. काय काय मी आल्यापासून काय काय नवीन पदार्थ चाललेत बाई.
मग तुमचं असतं ना, आम्हाला हे नाही भेटलं आणि ते नाही भेटलं.
ही का रडते बघू दे.